नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता आपल्याला एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे आणि हा बदल पाहून मालिकेचे प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. या मालिकेमध्ये जीवा हा आता नंदिनीचा पत्नी म्हणून स्वीकार करणार आहे. मालिकेच्या आगामी भागात जीवा हा नंदिनीचा जीव वाचवताना दिसणार आहे आणि यावेळी जीवा हा नंदिनी माझी बायको असल्याचे पोलिसांसमोर कबूल करतो. पोलीस जीवाला अटक करण्यासाठी घरी येतात तेव्हा त्याला अटक करण्याचं कारण विचारलं जातं तेव्हा पोलीस जीवाने दीपकला मारहाण केल्याचं उघड करतात. तेव्हा जीवा हा दीपकने त्याच्या बायकोचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याचं उघड करतो. तेव्हा पोलीस कोण हे तुमची बायको असं म्हणतात. तेव्हा तो नंदिनी जीवा देशमुख असं नाव घेतो. तेव्हा जीवाने नंदिनीला बायको म्हणून स्वीकारल्याचं पाहून काव्याला तर मोठा धक्काच बसतो, तर नंदिनी आणि घरातील इतर सदस्य प्रचंड आनंदी होतात आणि मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक देखील प्रचंड खुश झाले आहेत. आता मजा येणार काव्या, आता तू काय करणार, नंदिनी जीवा देशमुख फायनली आता मजा येणार, नंदिनी जीवाची लव्ह स्टोरी दाखवा अशा कमेंट्स प्रेक्षकांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर मालिकेचा हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.